नमस्कार, Rupali's kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काय मग, संपल्या का मुलांच्या परीक्षा? लागल्या का त्यांना सुट्ट्या? मुलं घरी असली की त्यांना अधीमधी काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं. आज घरच्या घरी आपण बनवणार आहोत मस्त टेस्टी क्रिस्पी कोबी मंचुरियन. परफेक्ट मंचुरियनसाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं एक मीडियम साईजचा कोबीचा गड्डा मी किसून घेतला आहे. हा अंदाजे दोन कप भरेल. यामध्ये मी थोडंसं मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिठामुळे कोबीला पाणी सुटते. तर हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण आता यावर झाकण ठेवणार आहोत. एक पंधरा ते वीस मिनिटासाठी ह्याला आपण साईडला ठेवूयात. तर एक पंधरा मिनिटांनी मी पुन्हा एकदा ह्याला मिक्स करून घेत आहे. कोबीला पाणी सुटलं आहे. आता अशा पद्धतीने थोडा थोडा किसलेला कोबी हातामध्ये घेऊन त्याच्यामधून पूर्ण पाणी आपण काढून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित दाबून त्याला त्यातलं पूर्ण पाणी आपण काढून घेणार आहोत आणि हे आपण दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात. तर जेवढं निघेल तेवढं पाणी आपण ह्याच्यातनं काढून घ्यायचं आहे. ह्याला ड्राय करून घ्यायचं आहे. ही खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे. असं केल्याने आपले मंचुरियन बॉल्स मस्त गोल होतात, त्याचा शेप बिलकुल बिघडत नाही. तर इथं सर्व कोबी असा दाबून प्रेस करून मी त्याच्यातलं पाणी पूर्ण काढून घेत आहे. तुम्ही हे पाणी भाजीमध्ये किंवा अगदी चपातीचं पीठ मळण्यासाठी देखील यूज करू शकता. त्यानंतर आपण आता हा कोबी या भांड्यामध्ये पुन्हा काढून घेऊयात आणि त्यानंतर हाताने हे सर्व असं फोडून घेऊयात. तर इथं हा कोबी असा मोकळा करून घेतल्यावर आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत कांदा. तर एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तो मी आता ह्याच्यामध्ये ॲड करत आहे. कांदा घातल्यावर आपण आता ह्यामध्ये पीठ घालूयात. तर इथं मी मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचे पीठ यूज करणार आहे. तर इथे तीन टेबलस्पून मैदा आपण ॲड करायचा आहे. मैदा घातल्यावर दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर इथं मी ॲड करत आहे आणि त्यानंतर एक टेबलस्पून तांदळाचं पीठ आपण ॲड करायचं आहे. यामध्ये आपण एक अर्धा छोटा चमचा गरम मसाला घालूयात, एक टीस्पून रेड चिली पावडर, अर्धा टीस्पून आलं लसणाची पेस्ट, अगदी थोडंसं मीठ, कारण मीठ आपण सुरुवातीला यूज केलं आहे, आणि एक टेबलस्पून सोया सॉस. हे घातल्यावर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला मळून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल वापरायचं नाहीये. तर इथं सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून असा हा पिठाचा गोळा मी बनवून घेतला आहे. त्यानंतर आपण आता ह्याचे लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी ह्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेत आहे. तर असं हे मिश्रण हातावर रोल करत हा बॉल मी बनवून घेतला आहे. तर तुम्ही इथं पाहिलं आपलं मिश्रण खूप जास्ती घट्ट किंवा खूप जास्ती ओलसर राहिलेलं नाहीये आणि मस्त मंचुरियन बॉल्स आपले बनत आहे. त्याचा शेपही जसा तसा राहत आहे, ते बिलकुल स्प्रेड आउट होत नाहीये. अशाच पद्धतीने आपण सगळे मंचुरियन बॉल्स बनवून घेऊयात. तर इथं माझे हे मंचुरियन बॉल्स तयार आहेत तळण्यासाठी. तर इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल छान तापलं आहे. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची आहे आणि एक एक मंचुरियन बॉल आपण या तेलामध्ये सोडणार आहोत.
कढईच्या साईजनुसार हवे इतके मंचुरियन बॉल्स तळायला घ्यावेत. कढईमध्ये खूप जास्ती गर्दी करायची नाही, नाहीतर मंचुरियन बॉल्स व्यवस्थित तळता येत नाही. तर इथं गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे मंचुरियन बॉल्स तळणार आहोत. मध्ये मध्ये सारखं हे हलवायचं म्हणजे सगळ्या बाजूनी व्यवस्थित हे एकसारखे तळले जातील. तर मस्त ब्राऊन कलर येतोपर्यंत आपण हे मंचुरियन बॉल्स तळणार आहोत. गॅसच्या हाय फ्लेमवर मंचुरियन बॉल्स तळायचे नाही, नाहीतर ते बाहेरून करपले जातात आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतात. तर मस्त क्रिस्पी आपण असे हे मंचुरियन बॉल्स तळून घेतले आहे. कलरही छान आला आहे. आपण आता एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण आता राहिलेले मंचुरियन बॉल्स तळून घेऊयात. पण त्या अगोदर तेल थोडं गरम होऊ द्यायचं आणि मग सेकंड बॅच तळायला घ्यायची. मध्ये मध्ये थोडं हलवायचं जेणेकरून सगळ्या बाजूनी एकसारखे आपले मंचुरियन बॉल्स तळून होतील. तर अशा प्रकारे मस्त गोल क्रिस्पी मंचुरियन बॉल्स आपले इथं तयार आहेत. आपण आता सॉस बनवायला घेऊयात. तर इथं मी सेम कढई यूज करत आहे आणि यामध्ये मी घेतलं आहे थोडंसं तेल, अंदाजे एक ते दीड टेबलस्पून तेल गरम झालं आहे. आपण आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला लसूण. यामध्ये मी कांद्याची पात बारीक चिरून घेतली आहे, ती मी घालत आहे आणि त्याचसोबत आलेला कांदा देखील मी याच्यामध्ये बारीक चिरून घातला आहे. यामध्ये मी ग्रीन आणि येलो कॅप्सिकम उभा चिरून घेतला आहे, तो मी यामध्ये घातला आहे. हिरव्या मिरच्या मी मधोमध चिरून घेतल्या आहेत आणि त्यासुद्धा मी यामध्ये घातल्या आहेत. आपण आता हे सर्व गॅसच्या हाय फ्लेमवर छान परतून घेणार आहोत. तर एक दीड मिनिट मी ह्याला व्यवस्थित परतून घेतला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये घालूयात एक टीस्पून रेड चिली पावडर आणि ती घातल्यावर मी पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर आपण आता यामध्ये सॉसेस घालूयात. तर एक tablespoon green chilli sauce मी घातला आहे, त्याचसोबत एक टीस्पून रेड चिली सॉस, त्यानंतर दोन टेबलस्पून शेजवान सॉस मी यामध्ये घालत आहे. शेजवान सॉसनी टेस्ट खूप छान येते. शेजवान सॉस घातल्यानंतर आपण आता यामध्ये घालूयात एक अर्धा टेबलस्पून टोमॅटो सॉस, त्यानंतर एक टीस्पून व्हिनेगर आणि एक टेबलस्पून सोया सॉस यामध्ये घातला आहे. अगदी थोडंसं मीठ आपण ॲड करणार आहोत. सॉसेसमध्ये मीठ ऑलरेडी असतं, त्यामुळं अगदी थोडंसं मीठ यूज करायचं आहे. आणि हे सर्व घातल्यावर आपण हे व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालूयात. तर एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते मिक्स करून ते मी आता यामध्ये घातलं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. तुम्हाला जर थिकनेस याची थोडी कमी करायची असेल तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इथं मी एक टेबलस्पून पाणी यामध्ये आणखी ॲड करत आहे. तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्ती करू शकता. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला छान एक उकळी येऊन द्यायची आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही ते स्किप करून या सॉसमध्ये डिरेक्टली मंचुरियन बॉल्स घालू शकता. तर इथं आपला हा सॉस तयार आहे. आपण आता एकदा हे हलवून घेऊयात आणि त्यानंतर गॅस बंद करूयात.
यामध्ये आपण आता मंचुरियन बॉल्स घालूयात. गॅस बंद करून सॉसमध्ये मंचुरियन बॉल्स घातल्याने मंचुरियन बॉल्स आपले थोडे क्रिस्पी राहतात. तर इथं सॉस व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गार्निशिंगसाठी ह्यावर मी घालत आहे बारीक चिरलेली कांद्याची पात आणि त्याचसोबत थोडी हिरवी मिरची. तर अशा प्रकारे आपलं कोबी मंचुरियन इथं तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.